नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिलीच्या इंग्रजी विषयातील युनिट 3.6 कॅपिटल लेटर्स स्मॉल लेटर्स हा घटक बघणार आहोत. आपण बघा, पूर्ण जे काही ABCDतले 26 अक्षरं आहेत ते सर्व शिकले, पण आपण ते स्मॉल लेटर्समध्ये शिकले. आज आपण बघणार आहोत कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्समध्ये काय फरक असतो. कॅपिटल लेटर्स म्हणजे मोठे अक्षरं आणि स्मॉल लेटर्स म्हणजे लहान अक्षरं. सहसा आपण काय करतो, लिहिताना लहान अक्षरांचा वापर करतो आणि ओळीच्या सुरुवातीला किंवा कुणाच्या नावामध्ये आपण कॅपिटल लेटरचा वापर करतो. तर बघा, आता समजून घेऊयात हे लहान आणि मोठे अक्षरं कसे आहेत. पहा, हे आहे कॅपिटल ए, हे आहे small A, capital A small A. हे आहे कॅपिटल बी, हे आहे स्मॉल बी. हे आहे capital C small C, capital C small C, capital D small D, capital D small D, capital E small E, म्हणा capital E small E, capital F small F, capital F small F, capital G small G, capital G small G म्हणजेच मोठं जी आणि लहान G, capital H small H, capital H small H, capital I small I, capital I small I, capital J small J. आता दोन्हीचा आवाज सेमच हा, याचा पण आवाज जच होतो आणि ह्याचा सुद्धा आवाज ज होतो. Capital K small K, capital K small K, capital L small L, दोन्हीचा आवाज काय होतो? ल. Capital L small L, capital M small M, capital M small M, capital N small N, capital N small N, capital O small O, capital O small O, capital P small P, capital P small P, दोन्हीचा आवाज होतो प. Capital Q small Q, capital Q small Q, capital R small R, capital R small R, capital S small S, capital S small S, capital T small T, capital T small T, Capital U small U. बघा, Capital U small U, capital V small V, capital V small V, capital W small W, capital W small W, capital X small X, capital X small X, capital Y small Y, capital Y small Y, capital Z small Z, capital Z small Z. आता हे अशा पद्धतीनं मुळाक्षर आहेत आणि ह्याचे आवाज तर यापूर्वी आपण शिकलेले आहोत. Thank you.